नमस्कार, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी मित्र हो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन महत्त्वपूर्ण एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहे की हार्ट अटॅक येण्या अगोदरची जी काय लक्षणं आहेत, काय लक्षणं असतात बाबा याची, या गोष्टीबद्दल मित्रांनो आज आपण डायरेक्ट हात घालणार आहे. ती लक्षणं जाणून घेण्याचा आज या व्हिडिओमध्ये आपण प्रयत्न करणार आहे. अगोदर मित्रांनो सांगतोय, हार्ट अटॅक येण्याचं महत्त्वाचं कारण काय आहे ते पहिल्यांदा सांगतो मित्रांनो. हृदयाला जर व्यवस्थितरित्या रक्तपुरवठा नाही झाला आणि काही अडथळा आला आणि या गोष्टीमुळे जर हृदयाला व्यवस्थितरित्या रक्तपुरवठा नाही झाला तर मित्रांनो आपलं जे काय हृदय आहे व्यवस्थितरित्या कार्य करत नाही, त्यामुळे मित्रांनो हार्ट अटॅक येतो. परंतु मित्रांनो याची लक्षणं काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून ही सगळी डिटेल माहिती आपण इन डिटेल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो लगेच लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण असं नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पहिलं लक्षण म्हणजे हृदयाचा ठोका हा कमी जास्त होणं. आता हे लक्षण सर्वसामान्य आहे, कारण मित्रांनो आपण जर एखादं काम करत असेल आणि मित्रांनो त्या कामामध्ये जर आपल्याला लळा लागलेला असेल किंवा खूप इंटरेस्टेड जर त्या कामामध्ये असेल तर आपल्याला कधी कधी मध्ये काय होतं, हृदयाचा ठोका कमी जास्त होतो. मात्र मित्रांनो ही सामान्य गोष्ट आहे, परंतु जर कायम सतत जर मित्रांनो आपल्याला जर हे असं होत राहिलं, म्हणजे ठोकं दिवसभर आपल्याला कमी जास्त होत राहिली, अनियंत्रित जर राहिले तर मित्रांनो ही चिंतेची बाब असू शकते. तर त्वरित मित्रांनो आपण डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. पुढचं अजून एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे हातापायाला सूज येणं. हातापायाला म्हणजे हाताचं जे काय पंजे आहेत, पायाचं जे काय पंजे आहेत किंवा टाच आहेत, ह्यांना जर मित्रांनो सतत आपल्याला सारखी जर सूज येत असेल तर मित्रांनो हे लक्षणसुद्धा गंभीर असू शकतंय. कारण डॉक्टर असं सांगतात की जर हृदय जे काय आपलं आहे ते व्यवस्थितरित्या जर पंप करत नसेल तर आपल्या हातापायाचं जे काय पंजे आहेत त्यांना सूज येण्याची शक्यता असते. त्यामुळे हे सुद्धा लक्षण गंभीर असू शकतंय. अजून एक महत्त्वाचं लक्षण ते म्हणजे घाम येणं, सतत घाम येणं. आता सर्वसामान्य ही गोष्ट आहे की घाम येणं, बऱ्याच जणांना घाम येत असतो काय काय काम केल्यानंतर किंवा कष्टाचं काम केल्यानंतर. पण मित्रांनो जर थंडीच्या दिवसामध्ये किंवा कमी तापमान असणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा जर आपल्याला घाम येत असेल तर हे लक्षण गंभीर आहे. त्यामुळे मित्रांनो अशा परिस्थितीमध्ये सुद्धा डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. हे हार्ट अटॅकचं सुद्धा मित्रांनो हे एक लक्षण असू शकतं किंवा लक्षण हे आहे. अजून एक महत्त्वाचं लक्षण बऱ्याच रुग्णामध्ये हे लक्षण दिसून येतं की खांद्याला सतत वेदना होतात, खांद्या व्यतिरिक्त पाठीवरती कमरेला तिथं सुद्धा मित्रांनो सतत वेदना होतात. हे सुद्धा लक्षण याचं असू शकते, कारण बऱ्याच रुग्णांना हार्ट अटॅक येण्या अगोदर हे लक्षण जाणवलेलं डॉक्टरांना बघायला मिळालेलं आहे असं डॉक्टर सांगतात की. अजून एक चौथं लक्षण महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हार्ट अटॅक येण्या अगोदर अजून एक लक्षण जाणवतं, ते म्हणजे हात असेल, डोकं असेल, दात असेल किंवा जबडा असेल, हे दुखण्याची समस्या काही जणांना जाणवत असते.
त्यामुळे मित्रांनो, जर अशी समस्या जर जाणवत असेल तर निश्चित स्वरूपामध्ये मित्रांनो आपण तपासणी केली पाहिजे. Do not ignore of the symptoms of the heart attack. मित्र हो, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. एक सायन्सचा विद्यार्थी आहे मित्रांनो, त्यामुळं ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतोय. माहिती महत्त्वपूर्ण आहे, अजून पुढं अजून सांगतोय लक्षणं, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो, अजून एक महत्त्वाचं लक्षण ते म्हणजे खोकला, सततचा येणारा खोकला. आता नॉर्मली खोकल्याला आपण हृदय रोगाशी किंवा हृदयाशी आपण संबंधित आजाराशी नाही आपण जोडू शकत आहे, पण महत्त्वाची बाब म्हणजे आधीच अगोदर त्या हृदयरोगाशी आपण झुंज देत असतोय आणि त्यामध्ये हा जो खोकला आहे मध्ये टांग आडवी घालत असतोय. त्यामुळे मित्रांनो याच्याकडे लक्ष देणे गरजेचं आहे. या खोकल्यामधून जर आपल्या नरड्यातून जर पांढऱ्या रंगाचा किंवा गुलाबी रंगाचा जर श्लेषा येत असेल तर निश्चित मित्रांनो हे हार्ट फेल्युअरचं लक्षण असू शकते. त्यामुळं अशी जर लक्षण जाणवत असेल तर निश्चित आपण तपासणी करणं गरजेचं आहे मित्र. आता बऱ्याच जणांना काय होत असतं की श्वास घ्यायला अडचण येत असते. आपण व्यवस्थितरित्या श्वास घेत असतोय, मात्र आपला श्वासोश्वास होत असतोय, गुदमडल्यासारखं होत असते. हे सुद्धा याच्यातलं एक लक्षण असू शकतोय. बऱ्याच जणांना अपचनाचा त्रास असतोय, बऱ्याच जणांना छातीत जळजळ होत असते, धाप लागत असते, पोटदुखी होत असते. ही गोष्टीसुद्धा मित्रांनो गांभीर्यानं लक्ष देणं याच्याकडे गरजेचं आहे. ही लक्षणंसुद्धा मित्रांनो आपल्याला धोकादायक ठरू शकतात. अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे अपचन किंवा छातीतील जळजळ. मित्रांनो, अचानक किंवा असं काय कारण नसताना जर ह्या गोष्टी घडत असतील, अपचन होत असेल किंवा जळजळ होत असेल, हे गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. हे सुद्धा याचं एक लक्षण आहे मित्रांनो. त्यामुळं या गोष्टी सावधानगी आपण बाळगणं गरजेचं आहे. महत्त्वाचा पॉईंट म्हणजे शेवटचा पॉईंट आहे की सतत उलट्या होणं. आता बऱ्याच जणांना कधी कधी काय होत असतं की उलट्या येत असतात आणि भयंकर स्वरूपामध्ये मित्रांनो ह्या उलट्या जाणवतात. खूप मोठ्या सतत सारख्या आपल्याला उबळ येत असते आणि याच्यामुळं आपल्या हृदयाला ताण पडत असतो. त्या ताणामुळे मित्रांनो आपल्याला हार्ट अटॅक येऊ शकतोय. ह्या गोष्टी आपण सावधानगीपणानं बाळगणं गरजेचं आहे. या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. याची लक्षणं आपण जाणून घेतली आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कारणं आणि याच्यावरती उपायसुद्धा जाणून घेणार आहोत. एका व्हिडिओमध्ये हे सगळं कव्हर करणं शक्य नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, निश्चित आवडला असेल आणि असंच नवनवीन प्रकारचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण पोहोच करण्याचा निश्चित प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल निश्चित एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशा पुढच्या एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.